नमस्कार, स्वातीज किचनमध्ये आज आपण बनवतोय लसूण चटणी. ही चटणी खायला खूप मस्त लागते. गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. ताटामध्ये साईड डिश म्हणून पण वाढू शकता आणि त्याचबरोबर असं गरमागरम वांग्याचं भरीत केलं तर ह्यासोबतसुद्धा ही लसूण चटणी खूप छान लागते. याशिवाय तुम्ही ही चटणी कुठल्याही सुक्या भाज्यांमध्ये किंवा रश्श्याच्या भाज्यांमध्ये सुद्धा घालू शकता. अगदी फ्लेवरफुल झालेली आहे आणि तयार पण खूप सोप्या पद्धतीने करता येते. तर इथे मी काही लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आपल्याला अगोदर भाजून घ्यायच्या आहेत थोड्याशा. कढई हलकी गरम करायची आणि त्यानंतर एकदम लो गॅसवरती एक तीन ते चार मिनटं फक्त ह्या गरम करून घ्यायच्या आणि नंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या. त्यानंतरच ह्या आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या मिरच्या काढून घेतल्या. यावर एक चमचाभर मीठ घालून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यात आपल्याला लसूण घालायचं आहे. चांगला पंधरा ते वीस पाकळ्या लसूण घाला. लसणामुळे ह्या चटणीला खूप छान टेस्ट येतो. त्याचबरोबर एक मूठभर भाजलेले शेंगदाणे घालायचे आणि एक चमचाभर जिरं घालायचं आहे आणि मस्त चटणीला फ्लेवर येतो, टेस्ट पण खूप छान लागतो. अगदी तुम्ही नुसती जरी ही चटणी थोडंसं तेल टाकून खायला घेतली तरी खूप छान लागते. तर ही चटणी आपण पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित ठेवू शकतो बिना फ्रीजची. ह्यात आणखी थोडंसं आपण तेल घातलं आणि पुन्हा थोडीशी मिक्सरला फिरवून घेतली. तेल घातल्यामुळे ह्या चटणीला रंग पण छान येतो आणि चटणी व्यवस्थित टिकते, खराब वगैरे होत नाही. आता तुम्हाला जर खूप जास्त दिवसासाठी एक दोन महिन्यासाठी अशी चटणी बनवायची असेल तर काय करायचं, कढईमध्ये थोडंसं तेल टाकून तेलावरती ही चटणी एक पाच मिनटं लो टू मीडियम गॅसवरती परतवून घ्यायची. म्हणजे मग ही दोन एक महिने जरी तुम्ही ठेवली घरात तरी खराब होणार नाही अजिबात. तर मस्त अशी ही लसूण चटणी तयार झाली, खूप फ्लेवरफुल झालेली आहे. कुठल्याही भाजीसोबत तुम्ही खायला घ्या, वरण भातासोबतसुद्धा तोंडी लावायला खूप छान लागते. तर इथे आपण या चटणीपासून भरीत बनवणार आहे. गरमागरम वांगे भाजून घ्यायचे आणि त्यावर आवडीप्रमाणे ही चटणी घालायची. त्यासोबत जर तुम्हाला कांदा आवडत असेल भरतामध्ये कच्चा तर थोडासा कच्चा कांदा पण घाला. आणि इथे आपण भरतासाठी मीठ घालायचं आहे, कारण आपण चटणीत जे मीठ घातलं ते चटणीपुरतंच आहे. वरून थोडंसं तेल घालायचं आहे. झटपट हे भरीत तयार होतं आणि खूप चविष्ट लागतं, कारण ह्यात आपण लसूण जिरे घातलेले आहे चटणीमध्ये, त्यामुळे खूप मस्त होतं, फ्लेवरफुल. तर आपलं भरीत देखील तयार झालं. अगदी मस्त अशी ही लसूण चटणी तयार झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. या प्रकारची चटणी एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.